भवानी मातेचा लेक तो, भवानी मातेचा लेक तो मराठ्याचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मगुलांचा तो बाप होता, मगुलांचा तो बाप होता. गगनाला भिडली शिवबा तुमची कीर्ती, गगनाला भिडली शिवबा तुमची कीर्ती, रयतेच्या खरावाली अशी तुमची ख्याती. छाती होती पोलाद ज्याची, छाती होती पोलाद ज्याची, डोळ्यात ज्याच्या अंगात, त्या माझ्या शिवबाचा आज गर्जा जय जयकार जय जयकार. ना भूमीच्या तुकड्यासाठी ना सोन्याच्या सिंहासनासाठी माझा शिवबा राजा लढला फक्त रयतेच्या सुखासाठी नाही, माझा शिवबा राजा लढला फक्त रयतेच्या सुखासाठी. नाही कोणा पुढे वाकला, नाही कोणा पुढे झुकला, असा मर्द मराठा राजा शिवराय एकला, असा मर्द मराठा राजा शिवराय एकला. आज 19 फेब्रुवारी आपण सर्वजण शिवजयंती साजरी करत आहोत. शिवरायांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. हवा वेगाने नव्हती, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता. अशा या राजाला माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी तेच थांबतो. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.